मालेगाव अत्याचार प्रकरणातील धक्कादायक वळण, दोन दिवसांपूर्वी कोर्टात हजर, पण आज अचानक वेगळाच निर्णय. मालेगाव अत्याचार प्रकरणातील नराधमाला दोन दिवसांपूर्वी दुसऱ्यांदा कोर्टात हजर करण्यात आले होते. संपूर्ण महाराष्ट्र ज्याच्या पुढील सुनावणीची वाट पाहत होता, त्याचवेळी आज अचानक एक वेगळाच आणि महत्त्वाचा निर्णय समोर आला आहे. हा निर्णय ऐकून अक्षरशः नराधम धसका घेऊन रडू लागला. दोन दिवसांपूर्वी झालेल्या दुसऱ्या सुनावणीमध्ये आरोपी विजय खैरनार याला कोर्टात हजर करण्यात आले होते. सरकारी वकिलांनी या नराधमाचा जोडीदार कोण होता, त्याने हत्यार कुठे लपवलं होतं, अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती कोर्टात दिली होती. याचवेळी आज एक मोठी घडामोड होऊन कोर्टात काय घडले आणि काय कठोर निर्णय घेतला याची माहिती समोर आली आहे. सोळा नोव्हेंबरला मालेगावच्या डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणारा आरोपी विजय खैरनार याची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज हा कठोर निर्णय घेण्यात आला आहे. एक असा महत्त्वाचा निर्णय ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात समाधानाची लाट तयार होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुकाचा वर्षाव होत आहे, कारण सरकारी वकिलांनी एक मोठी माहिती दिली, एक मोठा निर्णय घेतला आहे. या नराधमाला अशी शिक्षा आहे की जी पाहून कोणीही असं कृत्य करण्याचा विचार करणार नाही. अखेर संपूर्ण महाराष्ट्राची मागणी मान्य झाली असून अतिशय वेगाने निर्णय घेण्यात आला. अशी शिक्षा की जी ऐकून अक्षरशः नराधम जमिनीवर कोसळला. आता माफी अजिबात मिळणार नाही, कारण आज एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या कठोर निर्णयाला कारण ठरली काल मालेगावमध्ये घडलेली दुसरी घटना. काल पुन्हा मालेगाव हादरले जेव्हा तेरा वर्षांच्या एका गतिमंद मुलीवर एका पंचावन्न वर्षाच्या नराधमाने अत्याचार केला. पहिल्या प्रकरणाला दहा दिवस पूर्ण झाले नसतानाच दुसरे प्रकरण घडल्यामुळे नागरिकांचा राग प्रचंड वाढला होता आणि अखेर तो राग लक्षात घेऊन स्वतः मुख्यमंत्र्यांनी आज हा निर्णय देऊन टाकला. आता चुकीला माफी नाही, आता अशी कठोर शिक्षा होणार की ज्याची कल्पनाही कोणी करू शकत नाही. मग शिक्षा कशा पद्धतीची होती आहे, ही शिक्षा नेमकं केव्हा होणार, कशा पद्धतीनं शिक्षेची अंमलबजावणी होत आहे, सरकारी वकिलांनी आज पुन्हा काय माहिती दिली आहे, कुटुंबाची या शिक्षेवर काय प्रतिक्रिया आली, या वकिलांचं का कौतुक होत आहे, या कुटुंबाला आता न्याय मिळाला असे सगळेजण म्हणत असताना मुलीच्या आईने नेमकं काय सांगितलं, या प्रकरणात आता शिक्षा कशा पद्धतीनं होत आहे, का नराधम अक्षरशः जमिनीवर कोसळला, का तो दयेची भीक मागू लागला, का या नराधमाला मोठी शिक्षा झाली, चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. सोळा नोव्हेंबर रोजी रविवारी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर एका चोवीस वर्षाच्या नराधमाने अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. पण ही घटना घडल्यानंतर प्रत्येकाची एकच इच्छा होती की या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी. अखेर न्यायाच्या प्रक्रियेला वेग मिळाला, कारण काल मालेगावमध्ये दुसरी अशी एक विचित्र घटना घडली. या दुसऱ्या घटनेमध्ये एका तेरा वर्षांच्या गतिमंद मुलीला एका पंचावन्न वर्षाच्या नराधमाने तिला स्कूटीवर बसून नेले, एका निर्जन स्थळी नेऊन तिच्यासोबत अत्याचार केला. हे दुसरे प्रकरण इतके भयानक होते की ज्यामुळे पहिल्या प्रकरणाच्या न्यायाच्या गतीला आज वेग आला. दुसऱ्या प्रकरणातल्या आरोपीलाही पकडण्यात आले. त्याची सुनावणी होत असतानाच पहिल्या प्रकरणातला कठोर निर्णय अखेर घ्यावाच लागला.
सर्व वकिलांनी एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे या नराधमाला आता इतकी कठोर शिक्षा होत आहे की अक्षरशः तो नराधम भीतीने कापू लागला आहे. मग काय निर्णय घेतलाय सरकारी वकिलांनी, आज पुन्हा काय सांगितलं, कशा पद्धतीने आता हालचाली सुरू आहेत, पीडित कुटुंबाचं या न्यायावर काय म्हणणं आलं, अखेर महाराष्ट्राची प्रतीक्षा संपली, न्याय कशा पद्धतीने मिळाला, आजच्या निर्णयाची सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेतोय. पहा, हे जेव्हा प्रकरण झाले होते त्याच्यानंतर संपूर्ण राज्यातील नेते मंडळी असतील, आमदार खासदार हे डोंगराळे गावात दाखल झाले होते, कुटुंबांचं सांत्वन करत होते. अखेर दोन दिवसांपूर्वीच महिला व बालकल्याण विभागानं या पीडित मुलीच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत देखील दिलेली आहे. तसेच आमदार खासदार यांच्याकडून देखील मदतीचं आश्वासन करण्यात आलं. पण अखेर काल एक अचानक वेगळेच प्रकरण मालेगावमध्ये घडले होते. अखेर ही आग धगधगत होती, मनामध्ये लोकांचा राग होता, न्यायाची प्रतीक्षा होती, पण अखेर काल पुन्हा एक प्रकरण घडले. कालच्या प्रकरणामध्ये त्याही दोषीला पकडण्यात आले. त्यामुळे या कालाधीची जी अत्याचाराचं प्रकरण होतं त्या प्रकरणाला देखील आता वेग आला. एक अशी धक्कादायक माहिती आज समोर आली ज्यामुळे अतिशय महत्त्वाचा निर्णय आता घेण्यात आलाय. हा निर्णय नेमका कसा झाला, कशा पद्धतीनं शिक्षा होणार, का तो नराधम जमिनीवर कोसळला, कोणते पुरावे आज सापडले आहेत की ज्यामुळे याच्या सुनावणीमध्ये वकिलांनी मोठा निर्णय घेतला, संपूर्ण महाराष्ट्रातून या निर्णयाचं कौतुक का होत आहे, इतक्या लवकर निर्णय कसा काय झाला, दोन दिवसांपूर्वीच्या सुनावणीमध्ये नेमके काय घडले, आज अचानक काय वेगळा निर्णय घेण्यात आला, काय फैसला झालेला आहे.
आता ही जी घटना ज्यावेळेस घडली होती, साधारणपणे या घटनेला जवळपास आता दहा ते अकरा दिवसाचा कालावधी होऊन गेला. पहिल्या वेळेला ज्यावेळेस याची सुनावणी करण्यात आली होती तर ती सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आली होती. त्या सुनावणीमध्ये बाहेर आलं होतं की दोन दिवसांपूर्वीपर्यंत म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबर पोलीस कोठडी देण्यात येणार होती आणि कोठडी संपुष्टात आल्यानंतर लगेच हा फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे हा अतिशय वेगाने निर्णय घेण्यात आला. स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, आता कोणत्याही कायद्याच्या नावाखाली कुठलीही माफी दिली जाणार नाही आणि सगळे सरकारी वकील जे असतील किंवा इतर जे वकील होते त्यांनी देखील एक ठराव पास केला होता आणि या ठरावामुळे सगळा निकाल ह्या चिमुकलीच्या बाजूने लागत होता. आता त्यांनी जो युक्तिवाद केला तो युक्तिवाद काय होता, कशा पद्धतीने कठोर शिक्षा मिळणार आहे, कारण की तो जो नराधम आहे तो अक्षरशः जमिनीवर पडून रडू लागला. कोणत्या प्रकारची कठोर शिक्षा आता होताना दिसत आहे? समाज माध्यमांशी बोलताना सरकारी वकिलांनी आजच्या खटल्यातली काय नवीन माहिती दिली? या नराधमाला आता शिक्षा मिळणार हे जवळपास नश निश्चितच झालं, कारण की कालच्या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड रोष वाढला असता. कालच्या प्रकरणात एका गतिमंद मुलीला पंचावन्न वर्षाच्या नराधमाने पकडून नेले. ते कृत्य इतकं विदारक होतं की ते पाहून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला होता.
त्या नराधमालाही कोर्टात हजर केलं, त्याची सुनावणी त्या ठिकाणी झाली आणि त्यालाही दोन ते तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली होती. पण यावर संपूर्ण लोक नाराज होते आणि पहिल्याच याचा जो अत्याचार प्रकरणाचा निकाल आला नव्हता, त्यामुळे लोक अतिशय नाखुश होते. लोक म्हणत होते याला आमच्याकडे द्या, आम्ही याला फाशी देतो. कारण की नागपूरमध्ये काही वर्षांपूर्वी असाच एक प्रकार घडला होता आणि जनतेचा रोष इतका वाढला होता की त्या प्रकरणातील असणारा दोषी जेव्हा कोर्टासमोर आणला गेला तेव्हा संपूर्ण लोकांनी गराडा घालून अक्षरशः त्याची ठेचून तिथे हत्या केली होती. म्हणूनच कोर्टाच्या सुनावणीमध्ये त्या दिवशी पहिल्यांदा जेव्हा हजर केलं होतं तेव्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याची सुनावणी झाली होती. पण आज दुसरी सुनावणी ज्यावेळेस होत असताना मग काय निर्णय घेतला, कशा पद्धतीने शिक्षा घेतली आहे की ज्यामुळे तो अक्षरशः आरोपी घाबरत आहे. पहा, सोळा नोव्हेंबर रोजी जो प्रकार घडला ज्यामध्ये घराबाहेर खेळणारी एक चिमुकली मुलगी जिचे वय साडेतीन वर्षाला या नराधमाने उचलून नेले. हा नराधमची पार्श्वभूमी तपासता असं लक्षात आलं की तो बांधकाम मजूर होता, तो अनाथ होता आणि हिच्या घरच्यांशी देखील त्याचा संबंध होता. म्हणूनच कोर्टाने अतिशय कठोर निर्णय घेतला, कारण की माणुसकीला काळीबी फासणारी घटना घडून आली, अशा प्रकारची एक त्या ठिकाणी चर्चा उधत होती आणि नक्कीच त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. असा निर्णय की जो ऐकून नराधम घाबरला तो आता रडतो आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी प्रशासनाकडून आता प्रचंड हालचाली सुरू झालेल्या आहेत, कारण की आता या प्रकरणामध्ये जे प्रायव्हेट वकील होते त्या वकिलांनी देखील एक कठोर निर्णय घेतला, ज्यामुळे या नराधमाला शिक्षा होणे आता निश्चित झाले. नाशिक जिल्ह्यातील तसेच मालेगाव तालुक्यातील जे वकील संघटना आहेत तर त्यांनी मोठा निर्णय घेतला की या नराधमाचे वकीलपत्र आता अजिबात घ्यायचे नाही. पण त्यातच त्यांनी देखील माननीय कोर्टाला एक अर्ज केला होता की मला सरकारी खर्चातून वकील मिळण्याची व्यवस्था करावी, अशी त्यांनी मागणी केली होती. पण अखेर काल एक प्रकरण झाल्यामुळे या प्रक्रियेला आता प्रचंड वेग आलेला आहे आणि नक्कीच कोर्टाच्या माध्यमातून याला कठोर शिक्षा आज त्या ठिकाणी मिळणार आहे. सरकारी वकिलांनी दिली महत्त्वाची माहिती. मालेगाव येथील अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून करण्याच्या घटनेतील आरोपीची दोन दिवसांपूर्वी म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबर पोलीस कस्टडी रिमांड संपणार होती, त्यामुळे त्याला पुन्हा माननीय न्यायालयापुढे हजर करण्यात आले. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजेरी. तपास अधिकाऱ्यांनी केलेल्या विनंतीनुसार कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून न्यायालयाने आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे म्हणजेच व्ही सीद्वारे हजर करण्याची विनंती मान्य केली. पोलीस कोठडीत वाढ. आरोपीला माननीय न्यायालयाने पुन्हा एकदा चार दिवसांची पोलीस कोठडी रिमांड सुनावली आहे. त्यामुळे आरोपीला एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. कोठडी मागण्यासाठीची कारणे. सरकारी वकिलांनी पोलीस कोठडी रिमांड मागण्याची प्रमुख कारणे न्यायालयापुढे मांडली. हत्येसाठी वापरलेले हत्यार. आरोपीने ज्या हत्याराने खून केलेला आहे ते हत्यार अजूनही हस्तगत झालेले नाही. साथीदाराचा तपास. अशा प्रकारचा निर्घृण खून आणि लैंगिक अत्याचार करण्यामागे आरोपीला कोणी मदत केलेली आहे का, याचा कोणी साथीदार आहे का, या मुद्द्यांवर सखोल तपास करण्यासाठी रिमांडची गरज आहे.
जनआक्रोश आणि कायद्याचे गांभीर्य. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात मोठा जनआक्रोश आहे. कोर्टाच्या कठोर निर्णय. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेतले. कोर्टाच्या मते हा खून अतिशय क्रूर आणि थंड डोक्याने केलेला आहे. गुन्ह्याची गांभीर्य पाहून कोर्टाने तपास अधिकाऱ्यास पूर्ण संधी मिळावी म्हणून आरोपीला पुन्हा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर तुमचं यावर काय मत आहे, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.